आज मला सांगा, तुमच्यासारखे सगळे अधिकारी आहेत, या सगळ्या स्त्री भ्रूण हत्येला सिव्हिल सर्जन आणि या दोघांना ठरलं असतं आणि आता आंबेडकरांनी एक ऑर्डर घेतली असती तुमच्यावर, तुम्हाला सस्पेंड करावं केलं तर काय केलं असतं तुम्ही? 10 दिवसामध्ये मॅडम तुम्ही डीएचओच्या परमिशननं, डीनच्या परमिशननं घेऊन त्याचा एक रॅपिड फोर्स तयार करून त्या दवाखान्याचं इन्स्पेक्शन करून ज्या गोष्टी सस्पेक्टेड आहेत त्या सगळ्या सील करा.
आणि तो
ते पण सुटले, आपण त्या कुठे गेलो होतो?
अहो मॅडम, सगळे सुटले सुटले तो.
नाही, जो सुटला ते सगळे फेक डॉक्टर आहेत.
तुमचं काय झालं माहिती काय मॅडम? तुम्ही एखाद्या पोरग्याला बाहेर विचारलं का नाही की तू पास झाला का, तो म्हणतो ह्यो नापास झाला, तो नापास झाला आणि तू पास झाला का बाबा, मी पण नापास झालो, तसं तुमचं काम झालं आता. अहो कुठली तर गोष्ट पॉझिटिव्ह बोला ना.
मॅडम, जमत नसेल ना, तुम्ही म्हणजे माफ करा.
नाही, ऍक्शन मिळालं पाहिजे.
रिझाईन करून टाका तुम्ही.
तर ऍक्शन मिळालं पाहिजे.
खरोखर जमत नसेल ना तर तुम्ही मॅडम रिझाईन जातात का? ते नोकरी चालू आहेत का?
नाही, रेडिओलॉजिस्टची नाही चालू.
आणि यांची
एक गायनॅक आहे आपली सेवाला, तिने कोर्टात गेली ती, त्यातनं एनओसी मिळवली, ती एनपीए घेत नाही. कोर्टात जाऊन तिला सोनोग्राफी मशीनचं अलाउड केलंय. ती कोर्टात गेली होती. त्यांनी काय केलंय सर, आता ज्यांना सोनोग्राफीचे आपल्या सर्व्हिसमध्ये ते कोर्टात जाऊन त्यांनी परमिशन घेतली की आम्ही नॉन प्रॅक्टिस अलाउड घेणार नाही आणि आम्हाला सोनोग्राफीची परमिशन मिळाली असं त्यांनी सोनोग्राफी तिला दिली आहे परमिशन. एक तिला गायनेकोलॉजिस्ट, रेडिओलॉजिस्ट कोणी प्रायव्हेट करत नाही.
करत नाही.
तुम्ही कोर्टात दिली?
कोर्टात न ऑर्डर आली.
आणली.
कोर्टात ते एक ग्रुपच गेला आमचा पहिले सुरुवातीला.
तुम्ही अपिलात गेला काय?
5 वर्षापूर्वी कोर्टात.
नाही नाही, तुम्ही
ते त्यांच्या विरुद्ध गेले, डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टर, डायरेक्टर.
तुम्ही मॅडम, तुम्ही आता तुमच्याकडे तिची ऑर्डर आली किंवा
ऑर्डर नाही आली, ते फक्त अपिलात आहे ना मॅडम, ते फक्त
मग अपिलात गेला का तुम्ही?
आपल्याला पार्टीच केलेली नाही सर.
ते तुम्हाला पार्टी करायचं राहू दे, तुम्ही प्रत्येक वेळा तुम्हाला पार्टी करायची वाट का बघताय?
कारण ते आपल्याकडे
तुम्हाला पार्टी पाहायला पाहिजे असेल तर आमच्याकडे तक्रार घ्या ना तुम्ही. तुम्ही असं कसं काय म्हणणार? तुम्ही म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला जर अंगावरनं झटकायचं काम म्हटला तर नाही होणार ना ते. आज मला सांगा, तुमच्यासारखे सगळे अधिकारी आहेत, या सगळ्या स्त्री भ्रूण हत्येला सिव्हिल सर्जन आणि या दोघांना ठरलं असतं आणि आता आंबेडकरांनी एक ऑर्डर घेतली असती तुमच्यावर, तुम्हाला सस्पेंड करावं केलं तर काय केलं असतं तुम्ही? त्यावेळेला तुम्ही पळाला असता. मंत्री मोदी इथं नसल्यामुळं. म्हणून अजूनही तुम्हाला सांगतो, ज्या दोन संजय पवारने आता ज्या दोन तुम्हाला क्लिप दिल्या त्या क्लिपच्या आधारे तुम्ही आज नाही पण ह्या येणाऱ्या 8 दिवसामध्ये 10 दिवसाची मुदत देतो. 10 दिवसामध्ये मॅडम तुम्ही डीएचओच्या परमिशननं, डीनच्या परमिशननं घेऊन त्याचा एक रॅपिड फोर्स तयार करून त्या दवाखान्याचं इन्स्पेक्शन करून ज्या गोष्टी सस्पेक्टेड आहेत त्या सगळ्या सील करा.
अजून चालू आहे ते दवाखाना, दवाखाना चालू आहे वारण्याचा.
मग
मॅडम, दवाखाना चालू आहे की सांगा हो? आहे की सांगा ना. मी बघून आले परवा हो. मग एकाला एक नाही एकाला म्हणजे वशिला आता म्हणजे त्यांनी काय पण किती वेळ स्त्री बोलताना करावे पैसे घेऊन आणि लाज वाटत नाही त्याला म्हणाला.
अहो, तुम्ही आता आता ते ते आता हिचं कोणाला हे नाही दाखवलं तर ह्याच्यापेक्षा वाईट आहे.
10,000 रुपये वाढतील माझे म्हणून.
त्या अनेक खेडेगावात 25-30 किलोमीटरवर मारुती व्हॅन गाडी अँब्युलन्स म्हणून दाखवून त्याच्यात चेक केलं जातं.
होय.
किती व्हॅन आहेत? 10 ते 15 व्हॅन आहेत कोल्हापुरामध्ये. आहेत का नाही आहेत मला सांगा.
धाडस कसं होतं यांचं?
10 ते 15 व्हॅन आहेत. त्या 10 ते 15 व्हॅनमध्ये त्या मुलीला त्या व्हॅनमध्येच तपास जातं. उलट्या बाजूला साहेब डॉक्टर बसलेला असतो आणि तिथल्या तिथं ते सगळ्या गोष्टी करतात आणि मग त्याला सांगतात ते की व्हॅन काय ठेवल्यात त्यांनी की त्या अवॉर्ड करायचं जी जागा आहे ती त्यावेळेला फिक्स केली जाते आणि त्या दवाखान्यात ते पाठवलं जातं. ही फार मोठी कोल्हापुरात.
पण चेन आहे. चेन उद्ध्वस्त करायला लागेल तुम्हाला.
मध्ये त्या बिद्रीच्या परिसरामध्ये ते सापडले बा लोक.
धंदा करायला लागेल लोकांनी.
ते पण ते पण सुटले.
आणि तो
आपण त्या कुठे गेलो होतो?
अहो मॅडम, सगळे सुटले सुटले तो.
नाही, जो सुटला ते सगळे फेक डॉक्टर आहेत.
तुमचं काय झालं माहिती काय मॅडम? तुम्ही एखाद्या पोरग्याला बाहेर विचारलंय का नाही की तू पास झाला का? तो म्हणतो ह्यो नापास झाला, तो नापास झाला आणि तू पास झाला का? बाबा मी पण नापास झालो. तसं तुमचं काम झालं आता. अहो, कुठली तर गोष्ट पॉझिटिव्ह बोला ना. एक ही गोष्ट तुमच्या तोंडात असं होत नाही की आम्ही काहीतरी करतो म्हणून. जीव तोडून माणसं तुम्हाला सांगायला आल्या. महाराष्ट्राचा एक मंत्री आणि कोल्हापूरचा पालकमंत्री फोनवरनं बोलतोय तरी तुम्हाला त्याची ग्रॅव्हिटी नाही.
नाही करणार ना सर आम्ही.
मॅडम, जमत नसेल ना, तुम्ही म्हणजे माफ करा.
नाही, ऍक्शन मिळालं पाहिजे.
रिझाईन करून टाका तुम्ही.
बाबतीत तर ऍक्शन व्हायला पाहिजे.
खरोखर जमत नसेल ना तर तुम्ही मॅडम तुम्ही रिझाईन करा.
आपण महिला आहात, आमच्या भगिनी आहात, आम्हाला बोलताना तुम्हाला बोलताना हे वाटायला लागलं.
एक मिनिट तुम्ही जे आता जे
शिवसेना पूर्ण तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही लागेल ते बदल आम्हाला सांगा.
साहेबांनी यांच्याकडनं जे लिहिलेलं आपण घेतलंय त्यांच्याकडनं लिहून घ्या आणि PI साहेब असलं तर त्याच्याकडनं लगेच इथं दाखल करून द्या. तुम्ही करणार नाही आम्हाला माहिती आहे, 100% असेच वाक्य आहे ना. जे आता देवणे साहेब म्हटलं तसं होणार आहे, त्यातलं काही होणार नाही. खूप करायचे 302 दाखल करायला पाहिजे आता.
ते नाही म्हणतात. शाहूपुरी दाखल आहे.
ते आता द्या की आम्हाला, आम्ही आलेलं.
शाहूवाडी
आम्ही आता काय काय बोललो तेवढं द्या की.
मग तुमचं म्हणणं मान्य आहे. आता आपण असं परत तुमच्या तुमच्या म्हणण्यानंच आपण जाऊया.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.